आंबा पेठ प्रभाग क्रमांक 13 मध्ये शक्ती प्रदर्शन, सूरज मिश्रा यांची युवा स्वाभिमान पार्टीकडून भव्य पदयात्रा. आंबा पेठ प्रभाग क्रमांक 13 मधून युवा स्वाभिमान पार्टीचे अधिकृत उमेदवार सूरज मिश्रा यांनी आज आपल्या नामांकन अर्ज भरण्यासाठी अंबादेवी मंदिर परिसरातून भव्यदिव्य पदयात्रेला सुरुवात केली. या पदयात्रेनं संपूर्ण परिसर दणाणून गेला असून राजकीय वातावरण तापलं आहे. डीजेच्या जोरदार साऊंडवर कार्यकर्ते व समर्थकांनी जोरदार करत घोषणा दिल्या. फटाक्यांच्या आतषबाजीनं संपूर्ण परिसर उजळून निघाला होता. युवा स्वाभिमान पार्टी जिंदाबाद, सूरज मिश्रा आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी रस्ते दुमदुमले. या पदयात्रेत हजारो कार्यकर्ते, युवक, महिला व स्थानिक नागरिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. नागरिकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता सूरज मिश्रा यांच्या उमेदवारीला प्रभागात मोठे बळ मिळत असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. यावेळी बोलताना सूरज मिश्रा म्हणाले, आंबा पेठ प्रभागाचा सर्वांगीण विकास, स्वच्छता, पाणी, रस्ते व युवकांना संधी देणं हेच माझं ध्येय आहे. जनतेच्या विश्वासावर मी खरा उतरेन. या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे आंबा पेठ प्रभाग क्रमांक 13 मध्ये युवा स्वाभिमान पार्टीनं निवडणुकीची रणधुमाळी अधिकच तीव्र केली असून आगामी मनपा निवडणुकीत चुरशीची लढत होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी VIDHARBHA KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक, शेअर करायला विसरू नका.